माहूर शहरात पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत बांधण्यात आलेले शेकडो घरकुलांच्या हप्त्यांची रक्कम माहूर नगरपंचायतने थकविल्याने गोरगरीब लाभार्थ्यांवर कर्जापायी आत्महत्या करण्याची वेळ आल्याने सोमवारी हप्त्यांची रक्कम न टाकल्यास सोमवार दिनांक 19 पासूनच उपोषणाला सुरुवात केली असून माहूर नगरपंचायतकडून गेल्या अनेक महिन्यांपासून घरकुलांचे हप्ते टाकण्यास टाळाटाळ करण्यात येत असून घरकुल लाभार्थ्यांच्या हप्त्यांची रक्कम वळविल्याची चर्चा जोरात सुरू झाल्याने घरकुल लाभार्थ्यात घबराटीचे वातावरण पसरले असून याआधी अनेक मान्यवरांनी आंदोलन निवेदने करूनही नगरपंचायतवर कुठलाच फरक पडला नसल्याने सामाजिक कार्यकर्ते आकाश रमेश कांबळे यांनी निवेदनाद्वारे सोमवारपासून रक्कम टाकण्यास सुरू न केल्यास सोमवारपासूनच उपोषणाला सुरुवात केली असून शहरात गेल्या अनेक महिन्यापासून घरकुल हप्त्यांची रक्कम पडलेली नसल्याने अनेकांनी वर्षभरापासून उघड्यावर प्लास्टिक टाकून आपला उदरनिर्वाह करत आहे. वाळू विक्री सुरू झाल्याने तात्काळ घरकुलाचे बांधकाम करणे गरजेचे असल्याने वाळू व इतर साहित्यासाठी रक्कम अत्यावश्यक आहे. त्यामुळे घरकुल हप्त्यांची रक्कम तात्काळ टाकावी, अन्यथा उपोषणास सुरुवात केली आहे. व तसेच सन 2018 पासून ज्या आधी घरकुल लाभार्थ्यांची अनुदानाची रक्कम शासनाकडून नगरपंचायतला प्राप्त झाल्यानंतर सुद्धा अद्यापपर्यंत प्रलंबित आहे. त्याअर्थी सदर निधीत अफरातफर व घोटाळा झाला असण्याची शक्यता नाकारता येत नाही व निवेदन सादर केल्यानंतर आजपर्यंत नगरपंचायत प्रशासनाकडून त्याबाबत माझ्याशी कोणताही पत्रव्यवहार करण्यात आला नाही. व तसेच माहूर शहरातील प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांचे थकीत हप्ते तात्काळ लाभार्थी यांच्या खात्यात जमा करा व माहूर येथील प्रधानमंत्री आवास योजनेच्या झालेल्या गैरव्यवहाराची चौकशी करून संबंधित दोषविरुद्ध तत्काळ कारवाई करा, अशी मागणी निवेदनाद्वारे सामाजिक कार्यकर्ता आकाश कांबळे यांनी नगरपंचायतकडे केली आहे. उपोषणकर्ते आकाश रमेश कांबळे, समीरभाई नागपूरवाले, मनोजभाऊ रणधीर, दिगंबर पाटील व अनेक मान्यवर उपस्थित होते.